Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेपू आणि तांदूळापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी पोटभरीची आहे. मुलांना नाश्त्यालासुद्धा तुम्ही हे बनवू शकता किंवा मग जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. लहान मुले म्हणा किंवा मग मोठी शेपू खायला थोडाफार कानकूस करतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी त्यांना नक्कीच बनवून देऊ शकता. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो किंवा मग जेवणामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर बघा, त्यासाठी इथे मी मूठभर शेपू घेतलेली आहे. शेपू आपल्याला स्वच्छ अशी निसून धुवून घ्यायची आहे. आता शेपू मी सुरुवातीलाच निसून आणि धुवून घेतलेली आहे आणि नंतर शेपू बारीक अशी कट करून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अगदी बारीक शेपू आपल्याला कट करायची आहे. तर इथे बघा, शेपू छान अशी बारीक कट करून झालेली आहे आणि जास्त मोठी देखील जास्त जाड देखील देठ इथे मी घेतलेले नाही आहेत, कवळ्या देठचाच आपल्याला इथे वापर करायची आहे. तर आता चला पुढची प्रोसेस करून घेऊया. तर बघा, गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये अर्धा चमचा इतपत मी उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाची डाळ मात्र आवर्जून घाला, कारण की या रेसिपीला या डाळीने अजून जास्त छान चव येते. अगदी थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहे. आता शेंगदाणे आणि उडदाची डाळ आपल्याला छान असं तेलावरती तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, शेंगदाण्याचा आणि डाळीचा रंग बदलला की यामध्ये मी मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक लहान आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता टोमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. यामुळे कांदा टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर बघा, पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी अप्रतिम रेसिपी आहे, कमीत कमी वेळेमध्ये तयार होते आणि हा पदार्थ एकदा केला ना तर भाजी भाकरी किंवा भात दुसरं काही करायची गरज पडत नाही. तर बघा, सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीला आणि जी शेपू आपण चिरून घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीलाच इथे मी शेपू धुवून घेतली होती, चिरल्यानंतर आपल्याला शेपू धुवायची नाही आहे.
आता गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि ही शेपू आपल्याला परतून घ्यायची आहे. आता इथे आपण शेपूची भाजी वगैरे करत नाही, रेसिपी खूप वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक दोन ते तीन मिनटं तरी मी इथे शेपू छान अशी शिजवून घेणार आहे. तर बघा, झाकण ठेवून शिजवून घेते मी, म्हणजे शेपू छान शिजली जाईल, कारण की शक्यतो शेपूची भाजी शिजायला थोडाफार वेळ लागतो. तर इथे बघा, भाजी छान अशी आपली शेपूची जी आहे ना शिजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा जिन्नस ॲड करायचा आहे. तुमच्याकडे जर शिळा भात वगैरे असेल ना त्याचीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता, पण इथे मी ताजा भात वापरलेला आहे. ताजा भात सुरुवातीला आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे आणि मग ते तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा काही मसाले घालते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. रंग येण्यासाठी फक्त बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, कारण की तिखटासाठी आपण इथे हिरव्या मिरचीचा वापर तर केलेलाच आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण भात घालून घेऊया. बघा, अगदी अप्रतिम रेसिपी होते. आपण नेहमी फोडणीचा भात, मसाले भात किंवा वाटाण्याचे वगैरे खूप प्रकारचे भात तर खातोच, पण एकदा अशा पद्धतीने शेपूचा भात तुम्ही नक्की करून बघा. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतो, खूप जास्त वेगळ्या चवीचा लागतो आणि जास्त कळतसुद्धा नाही यामध्ये शेपू वगैरे आहे म्हणून. मुलांच्या डब्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा तुम्ही शेपूचा भात त्यांना नक्कीच करून देऊ शकता. तर बघा, छान असा भात मिक्स करून घेतलेला आहे मी. अगदी चमचमीत लागतो. पापड, लोणचं यासोबत जर तुम्ही घेतलं ना तर अगदी नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ज्यांना शेपू आवडत नाही, जे खात नाही शेपू, त्यांना हा भात तुम्ही नक्कीच करून द्या, ते अगदी आवडीने खातील. आता एक वाफ काढून घेतलेली आहे, म्हणजे भाताला छान शेपूचा फ्लेवर येईल. तर बघा, एक मिनिटभरासाठी फक्त मी ते झाकून ठेवलं होतं आणि पुन्हा भात जो आहे ना तो मिक्स करून घेऊया. तर आजचा हा पौष्टिक असा शेपूचा भात तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.